हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज वाटलं जरासं लाईफबद्दल बोलूया, आयुष्याबद्दल. बरीच लोक म्हणतात, मॅडम, आयुष्यात का नाही एवढ्या कठीणाईया येतात, एवढी परेशानी येते, हो का हे सगळं होते किंवा माझ्या बाबतीतच का असं होते, हे बरेच लोकांचा प्रश्न आहे. माझ्या बाबतीतच असं होते. अहो, असं नाही आहे, प्रत्येकाच्या बाबतीत होत असते. फक्त एवढंच आहे, तुमचे प्रॉब्लेम तुम्हाला माहीत आहेत, दुसऱ्याचे प्रॉब्लेम दुसऱ्याला माहीत आहेत. आणि हे सगळं कशासाठी झाले? हे लाईफ, हे जीवन म्हणजे एक मी काय म्हणेन, आपण एक त्याला असं चौकटीत बांधले. आता एक्झाम्पल म्हणायचं तर एखादा मुलगा, 10-12 वर्षाचा मुलगा, काही झालं, रडायला लागलं की आपण काय म्हणणार, हे काय रे रडतोस बायकांसारखा, तू काही मुलगी आहेस का? म्हणजे काय मुली रडायचं असा अर्थ झाला? म्हणजे काय मुली कमजोर आहेत असा अर्थ झाला? हे आयुष्यात किंवा लाईफबद्दल एक चौकट आपण बनवलेली आहे. नो डाऊट हळूहळू ही चौकट मोडून चाललेली आहे आणि मोडायलाच पाहिजे ती. असं काही रडायचं म्हणजे मुलींना, मुलांना का रडू नये? त्याला वाईट वाटलं, रडून झालं किती मोकळं होते. हं, हे साहजिक आहे. आता पुरुषांना म्हणा, त्यांची आई गेली, वडील गेले, वाईट वाटणारच की हो. तेव्हा रडू आलं, रडले म्हणून काही बिघडलं का? ते काही बाई झाले का रडले म्हणजे? त्यामुळे हे असलं का नाही जरासं आपण आयुष्यातनं लांब करायला पाहिजे असं मला वाटते. त्याच्याशिवाय आपण आपला इमोशनल इंटेलिजन्स वाढवायला पाहिजे ह्या जीवनात. इमोशनल इंटेलिजन्स वाढवणं म्हणजे काय? म्हणजे आपले इमोशन्स आपण समजून घ्यायचे आणि ॲट the same time ते इमोशन्स कंट्रोल करायला शिकायचं. इमोशन्स कंट्रोल करायला शिकणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात म्हणजे काय माहीत आहे का? ती वेळ आपण हाताळू शकत नाही. We can't manage that problem or that challenge, that is solve. नाही ते प्रॉब्लेम प्रत्येकाला येत असतात, प्रत्येकाला चॅलेंजेस येत असतात. फक्त एवढंच आहे, ते लोक ते मॅनेज करतात, आपल्याला ते मॅनेज करता येत नाही. फॉर एक्झाम्पल, थॉमस अल्वा एडिसन 60 वयाचे नंतर पूर्ण त्याची फॅक्टरी जळून खाक झाली.
तो बघत होता. तो काय म्हणाला, आपल्यासारखं ते काय केलं असतं? तो काय म्हणाला, बरं झालं सगळ्या चुका जळून खाक झाल्या, म्हणजे आता नवीन प्रयोग करायला मी तयार. आणि असं करून लवकरच त्यांना इलेक्ट्रिक बल्बचा शोध पण लावला. म्हणजे हे माइंडसेट, म्हणजे हे आपल्याला काय सगळे इमोशन्स हँडल करायला, कंट्रोल करायला यायला पाहिजेत. हे तर आपले पॉलिटिशियन्स आहेत का नाही, राजकारणी लोक, अतिशय हुशार माणसं आहेत ती, खरंच हुशार माणसं आहेत. त्यांना इमोशन्स कंट्रोल करायला येते. फॉर एक्झाम्पल म्हणून मी घेते आपले राहुल गांधी, आता विरोधी पक्ष नेते आहेत. अहो, ते रोज पेपर वाचत असले किंवा रोज मीडियावर बघत असले, बघतात का नाही मला काही माहीत नाही आहे, आपण काही एवढी मोठी माणसं नाही, ते कसं वागतात काय जवळून बघायला वगैरे, ते बघत असले किंवा असंच कोणी पॉलिटिशियन्स, काय वाटेल त्यांना, काय काय लिहिलं जाते, काय काय म्हटलं जाते. आपल्यासारखली लोक ते काय केले असते, त्यातनं बाहेर पडले असते, नको बाई लोक हे म्हणतात, लोक तो म्हणतात म्हणून. पण ही लोक आणि बोल्ड होऊन आणि कॉन्फिडंट होऊन पुढे जात राहतात बघा. हे आपण त्यांच्याकडनं शिकायचं आहे. कोणी पॉलिटिशियन फॉर that matter, काय नावं ठेवतात त्यांना, काय बोलतात, काय काय लिहितात, पण ते कुठे खचून जातात का नाही. हे आपण त्यांच्याकडनं शिकायचं, म्हणजे टू कंट्रोल our emotions आणि not to indulge in that. आपल्याला कोणी एवढं म्हटलं की आपल्याला काय रडू येते, वाईट वाटते, हां, आपण जेवत नाही. ह्या लोकांनी काय करावं होते? तरी बघा ते कसे असतात, कायम फ्रेश, कायम नवीन आणि नवीन नवीन काय तर चालू करत असतात. हे आपण त्या पॉलिटिशियन्सकडनं शिकायचं असते. म्हणजे लाईफ म्हणजे काय आहे, आपण लाईफ सोपं करायला शिकायला पाहिजे. आपण आयुष्यात काय करतो माहिती काय, इन जनरल म्हणते मी, आपण लाईफ आणि कॉम्प्लिकेटेड बनवत जातो. तर सोपं बनवायचे ऐवजी आणि कॉम्प्लिकेटेड बनवत जातो. आपलं तर आहेच, बाकीच्यांचं सुद्धा, किंवा बाकीचे लोक आपलं लाईफसुद्धा आणि आणि कॉम्प्लिकेटेड बनवत जातात.
सगळं सुरळीत चाललेलं असताना सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि कितीतरी काहीतरी लोक तरी आपलं जीवनसुद्धा त्याच्यासाठी जीवनाचा अंत्यसुद्धा करून घेणारे आहेत प्रॉब्लेम आले म्हणून. असं वागायचं का? नाही. प्रॉब्लेम्स हे कोणाला येणार? माणसाला येणार. आपण जिवंत आहोत हे त्याचं लक्षण आहे. प्रॉब्लेम्स येतात म्हणजे. आताच मी सांगते, आमच्या एका ओळखीची मैत्रीणच म्हणा, मैत्रीणच आहे, माझ्यापेक्षा 10-12 वर्षांनी लहान आहे. तिचं असं झालं, पहिल्यांदा ती नोकरीवर सगळीकडे पार्ट टाईम म्हणून लागत होती आणि तिचं कायमस्वरूपी अपॉइंटमेंट झालं 2005ला 6 तारखेला वाटते, 6-7 असं काहीतरी, मला नक्की तारीख 1-2 माहीत नाही. आणि म्हणजे ते 2 दिवसाआधी, तेव्हाही ती नोकरी करतच होती पार्ट टाईम म्हणून, तेव्हा तिचं 2 दिवसाआधी कधी अपॉइंटमेंट तिचं व्हायचं ते तिला पेन्शन तर हे सगळं चालू झालं असतं. तरी तिनं तर सगळं माफ करावं, कन्सिडर करावं म्हणून पाठवलं नाही जी ऑफिसला वगैरे मुंबईला. आत्ता 2-3 दिवसापूर्वी तिचा फोन आला होता, तुमची नोकरी पेन्शनेबल नाही म्हणून वरनं पत्र आलं. नो डाऊट ती अजूनही प्रयत्न करतीये, प्रयत्न चाललेले आहेत आणि प्रयत्नांना यश येऊ देत. हे बघा, एक दिवसाचा फरक. 5 तारखेला तो GR pass झालाय आणि 6 तारखेला तिचं अपॉइंटमेंट डेट आहे. आणि असं नाही तिनं आधी नोकरी केली नाही, नोकरी करत होती, पण ती नोकरी पार्ट टाईम होती. फुल टाईमचं तिचं अपॉइंटमेंटची तारीख 6 जुलै का जून कुठलं ते तारीख आहे, त्याचे नंतरची तारीख आहे, म्हणजे एक दिवसानंतर तो GR निघालेल्याचे दुसऱ्या दिवशीची तारीख तिची कायमस्वरूपी अपॉइंटमेंटची तारीख आहे. आणि त्या एक दिवसामुळे तिला पेन्शन मिळणार नाही असं सरकारनं कळवले. नो डाऊट ती प्रयत्न करते आणि काय होईल. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आयुष्य म्हणजे असं, आता एवढी वर्ष नोकरी करून आणि तिला कधीच ह्याची कल्पना नव्हती असं होईल असं काही. तिची कल्पना होती त्याच्या आधी एवढी वर्ष 10-12 वर्ष पार्ट टाईम नोकरी केलेली आहे आणि 1-2 दिवस नव्हे 10-12 वर्ष पार्ट टाईम नोकरी केलेली आहे, त्यामुळे तर कन्सिडर होईल म्हणून. म्हणजे मला काय म्हणायचं, आयुष्य म्हणजे असं एक नव्हे हजार तऱ्हाचे प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे असतात.
हे सगळे प्रॉब्लेम्स फेस करून आपण पुढे जायला शिकायला पाहिजे. तेवढेसाठी रडत बसायचं नाही, जीव देणं तरी नाहीच नाही. हां, अगदी म्हणून सगळं सोडून बाई अगदी डिप्रेशनमध्ये जायचं का? नाही. अहो, नवीन वाटा हजार वाटा आहेत. आणि आत्ताच्या जगात तरी, आत्ताची पिढी तरी सगळी, म्हणजे पिढीच म्हणत नाही, आत्ताचं सगळे आपण सुद्धा तेत आलो. आपण ह्या काळात जगतोय म्हणजे आपण खूप नशीबवान आहोत. आपल्याला खूप गोष्टी नवीन नवीन ज्या 15-20 वर्षापूर्वी अवेलेबल नव्हत्या त्या अवेलेबल झालेल्या आहेत. त्यामुळे बिलकुल रडत बसायचं नाही. आपण आपलं आयुष्य सोपं करायचं आणि पुढे चालत राहायचं. अच्छा, have a good day.